छत्रपती शिवाजी महाराज नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत करंजी येथे शेतकरी प्रशिक्षण संपन्न. मालेगाव तालुक्यातील करंजी लहाने येथे छत्रपती शिवाजी महाराज नैसर्गिक शेती मिशन व शेतकरी प्रशिक्षण तालुक्यातील करंजी येथे 8 डिसेंबर रोजी गाव पातळीवर सरदारसिंह बयश यांच्या शेतावर पार पडले. सदर प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेतीची संकल्पना याबाबत मालेगाव कृषी अधिकारी श्री कैलास देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली व मंडळ कृषी अधिकारी शुभम वाळूकर यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व शेतकऱ्यांच्या अडी अडचणी शंकाचे निरसन केले. सेंद्रिय शेतीचे महत्त्व, शेतकऱ्यांनी माती नमुना काढणे, जीवामृत, बीजामृत, तांदूळ पाणी, अंडे, जनिक, ॲमिनो ॲसिड, निंबोळी अर्क, दर्शपर्णी अर्क व जैविक निविष्ठा निर्मिती करणे, सीपीपी कल्चर निर्मिती करणे याबाबत महत्त्व सांगण्यात आले. तसेच शेतातील कीड रोग नियंत्रणाबाबत शेतकऱ्यांना माहिती दिली. त्याचबरोबर अंडे, जनिक, ॲमिनो ॲसिड, तांदूळ पाणी व जीवामृत प्रात्यक्षिक करून देखील दाखवले. यानंतर चिया लागवड तंत्रज्ञान तसेच सोयाबीन आत्मांतर्गत पुस्तक देऊन त्यामधील विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाला मालेगाव तालुका कृषी अधिकारी कैलास देवकर, मंडळ कृषी अधिकारी शुभम वाळूकर, कृषी पर्यवेक्षक DU Wankhede, करंजी गावचे कृषी सहाय्यक GD ठोकळ, नैसर्गिक शेती तज्ज्ञ शंकर शिंदे, विजय सोळंके तसेच नैसर्गिक शेती गटाचे अध्यक्ष व सदस्य बहुसंख्येने यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन सुरेश पाटील लहाने व आभार अमोलसिंग ठाकूर यांनी केले. INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.